सकाळचे 6:30 वाजलेत आणि तरीसुद्धा बाहेर इतका अंधार आहे की काहीच दिसत नाही आहे. सकाळ सकाळी इतकी थंडी असते, भयानक थंडी असते आणि दिवसभर वेगळं वातावरण असतं. दिवसभर इतकं ऊन असतं की भरपूर गरम होत असतं दिवसभर, अजिबात थंडी जाणवत नाही आणि रात्र संध्याकाळ व्हायला लागली की थंडी सुरू होते. असं काहीसं वातावरण आहे. त्यामुळे तब्येती पण सगळ्यांच्याच बिघडायला लागलेल्या आहेत. आत्ता कुठे सगळ्यांच्या तब्येती व्यवस्थित होत आहेत तर पुन्हा श्रीची कालपासून तब्येत बिघडली आहे, उलट्या वगैरे त्याला होत आहेत. त्यामुळे मग त्याला काही शाळेला वगैरे पाठवलं नाही 2 दिवस. आज आहे शनिवार, आज शाळा लवकर असते, सकाळी 7:30 वाजता शाळा असते दोघांचीसुद्धा. पण श्रीला पाठवणार नाही, त्याची तब्येत बरी नाही म्हणून. मग फक्त प्रेम जाणार आहे. तर त्याला डब्याला काय तर देण्यासाठी नेहमी चपाती भाजी असतेच आणि आठवड्यातून 2 वेळा शनिवारी रविवारी असं काहीतरी वेगळं असतं, पोहे किंवा उपमा. मग पोहे उपमा तर नेहमी असतंच आणि मुलं पण तेच तेच खाऊन कंटाळतात. तर त्यामुळे म्हटलं रात्रीच विचार केला की उद्या काहीतरी वेगळं करूया. आणि मग सकाळी काहीतरी करायचं असेल तर रात्रीच मला आधी प्लॅनिंग करून ठेवावं लागतं, नाही तर मग सकाळचं कसं गडबड होतं. त्यामुळे रात्रीच मग मी एक काहीतरी म्हणजे असं रव्यापासून काहीतरी बनवता येते का सोपं सोपं काहीतरी नाश्ता, तर ते मी यूट्यूबवरती चेक करत होते. तर मला बरेच असे रव्याचे नाश्ते वगैरे दिसले, पण त्यामध्ये दही वापरलं होतं. पण दही मी हे करत नाही, लावत नाही, कारण काय होतं की माझ्याकडे फ्रीज नाही आहे आणि त्यामुळे मग दही लावलं की ते 2-3 दिवसांनी त्याला वास यायला लागतो आणि आंबटसुद्धा होतं आणि मग त्यानंतर मग ते पिवळट असं होतं. मग त्यामुळे मग दही मी लावतच नाही शक्यतो. जर जेव्हा मला हवं असेल तेव्हा मी विकत आणते बाहेरून. आणि कसं होतं की लावलं ना तेव्हा ते दही उपयोगात आणलं जात नाही, म्हणजे काही म्हणजे कशामध्ये ते वापरलं जात नाही आणि मग ते खराब होऊन जातं. आणि जेव्हा जेव्हा लावलेलं नसतं ना, जेव्हा दह्याची गरज असते ना, तर तेव्हा दही नसतं. मग सर्च करता करता फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरून एक नाश्त्याचा प्रकार मला दिसला, तर तो त्याला करून दिला, त्याला आवडला. छान झालं? छान आहे. 6:30 वाजता जेव्हा बघितलं तर एकदम काळोख होतं, काहीच दिसत नव्हतं. आणि आत्ता बरोबर पाऊण तास म्हणजे 7:15 वाजले आत्ता. आता प्रेम निघतोय, तर आता बघा किती उजेड आला आहे. प्रेम गेल्यानंतर बाकीचं माझं आवरलं आणि त्याला 2 फक्त करून दिले होते, जे गव्हाच्या पिठाचं आणि बेसन पिठाचं मिक्स करून चिले करून दिलेले ते, आणि एक खाऊन गेला होता. आणि बाकीचं जे पीठ मिक्स करून ठेवलं होतं ते झाकून ठेवलं होतं, म्हणजे बाकीचं मग श्री उठला की गरम गरम करायचं म्हणून, कारण थंड झालं की मग चांगलं लागत नाही.
मग बाकीचं तो उठेपर्यंत म्हटलं बाकीचं स्वयंपाक आपण आवरून घेऊयात. तर उकडल्या 4 अंडी उकडली होती. अंडी बरेच दिवस केली नव्हती आणि श्रीला पण अंडी आवडतात, तर म्हटलं की अंड्याचं काहीतरी करूया. आणि मसाला वगैरे घालून मला करायचं नव्हतं, अगदी साधं असं काहीतरी करायचं होतं. तर फक्त 4 अंडी उकडून घेतली आणि आपण जसं कांदा आणि टोमॅटो नॉर्मली साध्या म्हणजे फोडणी घालतो साधी सिंपल, तर तशी फक्त फोडणी घातली कांदा टोमॅटो घालून आणि बाकीचं काही मसाला वगैरे नाही केला. फक्त सुकी भाजी जी आपण करतो ना कांदा टोमॅटो घालून तशीच भाजी केली अंड्याची. आणि तशी भाजी बरेच दिवस केली नव्हती आणि तशी खूप छान लागते, अगदी सिंपल बिना मसाल्याची. म्हटलं की तशी भाजी करूया, कारण सकाळ सकाळचं मग ते मसाला वगैरे वाटायचं खूप वेळ होतो. कांदा घातला, छान परतून घेतला, त्यामध्ये थोडं तिखट घातलं आणि टोमॅटो घातला आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान असं टोमॅटो मॅश होईपर्यंत मिक्स केलं आणि मग अंडी घातली. आणि असं छान साधी भाजी आहे ना, खूप छान लागते. भाजी करून घेतली आणि मग लगेच चपात्या करायला घेतल्या आणि चपाती झाल्या की मग ते जे चिले आहेत तर ते करायचं विचार होता. तर इकडे श्रीला पण हाका मारायला चालू होत्या, म्हणजे तो उठतच नव्हता अजिबात. मग थांब थांब म्हणून त्याचं सुरू होतं. तर मग इकडे चपात्या होत आल्या होत्या, तरीही तो उठला नव्हता. त्यामध्ये थोडंसं पीठ ॲड केलं आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स केलं. यामध्ये मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि त्यामध्ये मग कांदा, टमॅटो आणि काय भाज्या आपल्याला हव्या असतील त्या आपण भाज्या ॲड करू शकतो, आपल्याला ज्या आवडतील त्या. त्यामध्ये थोडंसं धणापूड घातली, मीठ घातलं, लिंबू थोडासा पिळला आणि थोडंसं खायचा सोडा आहे तर तो घातला आणि चवीपुरतं मीठ, असंही मिश्रण करून घेतलं. थोडीशी कोथिंबीर घातली आणि असंही मिश्रण करून घेतलं आणि मग गरम तव्यावरती असं पसरून घेतलं चमच्याने हलकंच, जसं आपल्याला हवं आहे जाड पातळ तसं त्या प्रकारे. आणि त्यानंतर मग त्याच्यावरती झाकून ठेवून मग ते एक वाफ येऊ द्यायची आणि मग पुन्हा प्लेट काढून मग पुन्हा ते परतून घ्यायचं आणि तेल लावून छान असं खरपूस भाजून घ्यायचं. खूप छान लागतं. नवीन प्रकार केला पण पहिल्यांदाच खूप टेस्टी झालं आणि श्रीला पण आवडलं, मुलांना पण आवडलं. महत्त्वाचं म्हणजे त्यांना कुठल्या गोष्टी म्हणजे त्यांना काय आवडलं हे मला करावं लागतं खूप विचार करून, कारण त्याच्या आवडीचं केलं की ह्याला आवडतं आणि ह्याच्या आवडीचं केलं की त्याला आवडत नाही. तर दोघांना काय आवडेल तर ते जास्त महत्त्वाचं असतं. तर असा दंगा असतो दोघांचा. असले तर इतका दंगा करतात की शाळेत गेलेलं बरं वाटतं आणि शाळेत गेले की मग शांतता असते, मग वाटतं की ते शांततेपेक्षा दंगा असलेलं बरं, असून पण करमत नाही, नसून पण करमत नाही. तर असं दोघांचा दंगा वगैरे चालू असतो सुट्टीचं, शनिवारचं आणि रविवारचं 2 दिवस. सकाळी शाळा लवकर शनिवार, त्यामुळे दिवसभर घरातच असतात शनिवारीसुद्धा. तर 2 दिवस असा दंगा असतो दोघांचा. आणि आता इथे सगळ्यांचा नाश्ता वगैरे सगळं आवरलं होतं.
किचनचं सगळं माझं आवरून झालं होतं आणि आता थोडंसं म्हटलं की इथलं पुसून घेऊया, कारण मागचा जो दरवाजा आहे किचनचा तो सतत दिवसभर उघडा असतो आणि त्यामुळे मग धूळ जी आहे ना ती सतत अशी येत असते, भांड्यांवरती वगैरे बसते धूळ आणि मग त्यामुळे मला 2-3 दिवसांना असं कपड्याने पुसून घ्यावं लागतं. आणि आता संक्रांतसुद्धा येते तर म्हटलं की थोडं वरच्यावर असं पुसून घेऊया, जास्त क्लीन वगैरे नाही करत बसले, कारण मागच्या 2 आठवड्यापूर्वीच थोडं बऱ्यापैकी मी व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलं होतं. आणि म्हटलं की मग फक्त फडक्याने वगैरे असं नुसतं भांड्यांवरची धूळ फक्त पुसून घेऊया. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत. I hope तुम्ही सगळे छान मस्त आणि आनंदी असाल. तर नाश्ता वगैरे झालेला आहे, सगळी कामं पण आवरलेली आहेत. थोडीशी क्लिनिंग केली, बाकी जास्त काही नाही, फक्त वरचेवर पुसून घेतलं, कारण मागचा दरवाजा जो आहे किचनचा तर तो दिवसभर उघडा असतो, त्यामुळे सतत धूळ आहे तर ती येत असते आणि काचेवरती ना धूळ दिसून येते लगेच, तर त्यामुळे 2-3 दिवसांनी मला असं पुसून घ्यावं लागतं. आणि भांड्यांवरती पण धूळ येते, तर असं वरचेवर मी 3-4 दिवसांनी पुसून घेते. आणि मागच्या 2 आठवड्यापूर्वी रविवारी थोडं क्लिनिंग करून घेतलं होतं, तर म्हटलं की वरचेवर आता आपण पुसून घ्या, संक्रांत पण येत आहे आणि थोडंसं आपण क्लीन करून घेऊया. तर फक्त भांडी वगैरे जे आहेत ते क्लीन वगैरे, थोडंसं रॅक वगैरे आहे त्याच्यावरची जी धूळ आहे तर ती पुसून फक्त घेतलेली आहे वरचेवर, जास्त काही क्लिनिंग करत बसले नाही. तिळगुळाचे लाडू करायचे आहेत, तर तिळगुळाचे लाडू मी दरवर्षी घरीच करते, कारण घरचेच लाडू आम्हाला आवडतात आणि छानही लागतात, घरचे लाडू टेस्टी लागतात आणि मुलांनासुद्धा लाडू खूप आवडतात, तर दरवर्षी मी घरी करते. तर आतासुद्धा लाडू करायचे आहेत, 2 दिवसावरती संक्रांत आलेली आहे, तर म्हटलं की आज लाडू करून घेऊयात. आणि बाहेरच्यापेक्षा घरातले लाडू आहेत ते स्वस्त पडतात, तर त्यामुळे मी दरवर्षी घरीच लाडू करते. तर म्हटलं तुमच्याशी पण रेसिपी आहे ती शेअर करूया. तर वातावरण आता कसं होतं आहे की रात्रीच थंडी होत, रात्रीची खूप थंडी वाजते आणि सकाळचं दिवसभर ऊन असतं आणि खूप गरम होतं. तर आता रात्रीचं श्री शेकोटी रोज करायला चालू केलेलं आहे. आता इतकं गरम होतं आहे तरीसुद्धा आता शेकोटी करत बसलाय. आता कोण करते का रे शेकोटी?
होय, मी करतोय.
हां, आता गरम होतंय किती आणि आता शेकोटी करत बसलायस, रात्री करायचं ना? होय रे. तर इथे मला तयार लाडू जवळपास अर्धा किलोपर्यंतचे मला करायचे होते, तर त्यामुळे मी इथे तीळ आहेत ते पाव किलो घेऊन आले आणि त्यामध्ये मला शेंगदाणे मिक्स करायचे आहेत, त्यामुळे पाव किलो तीळ आणि शेंगदाणे वाटीवर घालणार आहे. तर त्यामुळे 300-350 ग्रॅम वजनापर्यंतचे लाडू होतील. तर जितकं आपण प्रमाण तिळा जर तिळाचे करत असेल तर तीळ आपण जेवढे घेऊ तेवढा गूळ घ्यायचा असतो, किंवा त्यामध्ये आपण शेंगदाणे मिक्स करत असेल तर जेवढं तीळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण होईल एकूण तर तेवढा गूळ घ्यायचा असतो, म्हणजे समप्रमाणामध्ये गूळ घ्यायचा असतो. तर इथे गूळ मी 450 ग्रॅम वजनाचा घेतला, तर त्यातला थोडा मी गूळ वापरला होता आधी, त्यामुळे हा गूळ अंदाजे 350-400 ग्रॅमपर्यंत असेल. तर हा सगळा गूळ वापरणार आहे मी. तर इथे आधी तीळ आहेत ते छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत.
तीळ छान असे उडायला लागले की चांगले भाजले गेले आहेत. त्यानंतर शेंगदाणे आहेत ते बारीक मंद आचेवरती भाजायचे असतात, त्यामुळे शेंगदाणे जर छान असे कुरकुरीत भाजले गेले ना तर लाडवाला छान टेस्ट येते. कच्चे राहिले तर लाडू छान लागत नाही, तर त्यामुळे बारीक मंद आचेवरती शेंगदाणे छान असे भाजले की छान टेस्ट येते लाडवाला. तर तीळ भाजून घेतले, शेंगदाणेसुद्धा भाजायला टाकलेले आहेत. इथे वाटीभर शेंगदाणे मी घेतलेले आहेत. तर जोवर शेंगदाणे भाजतायत तोवर इकडे बाजूला मी गूळ पण चिरायला घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप घातलं ना तर छान अशी लाडवाला खमंग टेस्ट येते आणि लाडवाला छान चकाकीसुद्धा येते आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर इथे एक चमचाभर मी तूप घातलेलं आहे. आता हा जो गूळ आहे ना तो सुद्धा बारीक गॅसवरतीच आपला छान पाक करायचा आहे त्याचा गुळाचा. जर पाक पुढे गेला तर लाडू आहेत ते कडक होतात, जशी चिक्की असेल त्या प्रकारे. तसं हवं असेल तर तसं आपण करू शकतो, पण मला एक जास्त कडक नको आहेत किंवा जास्त असे चिवटही नको आहेत, तर त्यामुळे छान असं बारीक आचेवरतीच गुळ आहे तो छान असं ढवळून घ्यायचा आहे. गुळाला छान असं उकळी यायला लागली की पाण्याची वाटी घ्यायची आणि पाण्यामध्ये थोडंसं टाकून बघायचं. जर गोळी आहे ती अशी जेलीसारखी मऊ मऊ वाटत असेल हाताला तर पुन्हा एकदा पाक आहे तो बारीक करूनच ढवळत राहायचा आहे आणि मग पुन्हा थोड्या वेळाने मग चेक करायचं. जर गोळी आहे ती अशी छान टणक लागायला लागली की पाक तयार झाला आहे आणि त्याचा रंगसुद्धा आहे ना पाकाचा तो सुद्धा चेंज व्हायला लागतो, काळपट व्हायला लागतो. पाक आता तयार झालेला आहे व्यवस्थित. आणि पाक तयार झाला ना की ज्या गॅसवरती आपण करायला ठेवला होता तर त्या फ्लेमवरून त्या शेगडीवरून बाजूला आपल्याला काढून घ्यायची आहे कढई, नाहीतर ती जो बर्नर असतो तो गरम असतो, तर त्यामुळे पाक शिजण्याची प्रोसेस असते ना तर ती चालूच राहते आणि त्यामुळे पाक पुढे जाऊ शकतो. त्यामुळे कढई आहे ती बाजूला काढून घ्यायची आणि मग त्यामध्ये तीळ आणि शेंगदाणं जे आहे ती सालं काढून मी ते थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं जाडसर असं ओबडधोबड, तर ते त्यामध्ये दोन्ही मिक्स ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर गरम गरमच लाडू आहेत ते वळायचे आहेत. हाताला चटका थोडा बसू शकतो, हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि थोडंसं असं गरम गरमच लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर मग घट्ट झालं की थोडंसं अवघड जातं लाडू वळायला. तर त्यामुळे थोडंसं असं मऊ असतानाच लाडू वळून घ्यायचे. आणि जर घट्ट झालं, कारण एकटं असताना पटपट लाडू वळता येत नाहीत, तर जर घट्ट झालं ना तर पुन्हा मग गॅसवरती ठेवून थोडंसं गरम करून घ्यायचं, मग मऊ होतं पुन्हा आणि पुन्हा आपण लाडू आहेत ते वळू शकतो. तर अशा प्रकारे मी ते लाडू सगळे जे आहेत ते वळून घेते. थोडं माझं पण शेवट शेवट एकटी करत होते तर त्यामुळे शेवटचं जे राहिलं होतं मिश्रण तर त्याचं थोडंसं कडक कडक झालं होतं. पुन्हा मी गॅसवर ठेवलं, थोडंसं गरम केलं आणि मऊ झालं पुन्हा आणि मग बाकी सगळे वळून घेतले लाडू.
आमच्या श्रीने एक आगळा वेगळा पतंग बनवला आहे, वेगळ्या आकाराचा, नवीन पद्धतीचा. आणि संध्याकाळच्या जेवणाला छान कांद्याची भजी केली होती. बरेच दिवस भजी वगैरे काही केलं नव्हतं, कारण तब्येती सगळ्यांच्या बिघडलं होतं, ताप, सर्दी, खोकला वगैरे. त्यानंतर खीर केली, चपात्या केल्या, असं छान संध्याकाळचं जेवण झालं. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.